लांजा शासकीय विश्रामगृहाचे काम धीम्या गतीने सुरू असून येथील नागरिकांमधून नाराजगी व्यक्त होत आहे. मात्र ह्या विश्रामगृहाचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी मागणी येथील नागरिकांमधून केली जात आहे.
मुंबई गोवा हायवेवर लांजा शहरालगत असलेल्या शासकीय विश्रामगृहाचे काम धीम्या गतीने सुरू असल्याने येथील काही सुज्ञ नागरिकांनी याबद्दल नाराजी व्यक्त केली. प्रामुख्याने हे विश्रामगृह लांजा तालुक्यात एकमेव असल्याने या ठिकाणी गेल्या एक वर्षापासून कोणत्याही सुविधा नसल्याने आणि हे विश्रामगृह कौलारू असताना त्यावर पत्रे घालण्यात आल्याने सर्वसामान्य जनतेमधून नाराजी व्यक्त होते.
या इथून जवळजवळ 40-50 किलोमीटरवर कुठलंही दुसरं विश्रामधाम नाही. त्यामुळे लांजातल्या येणाऱ्या VIP अधिकाऱ्यांना किंवा प्रशासनातल्या मोठ्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना अन्यथा दुसरी कुठलीही सोय नसल्यामुळे ते कुठलेही अधिकारी या ठिकाणी येऊ शकत नाही. आणि मग महत्त्वाच्या ठिकाणी असलेलं बांधकाम आणि त्याकडे होणारे दुर्लक्ष ह्याच्यावर सातत्यानं विचारलं गेल्यानंतर देखील हेतुपुरस्कार टाळाटाळ केली जाते. ह्याचा जाब गेले कित्येक वर्ष लांजातले ग्रामस्थ विचारत आहेत आणि आता हा प्रश्न पडलेला आहे की हे कधी होणार आहे. दुसरी गोष्ट, यांचा जे पहिला एक चेहरा मोहरा होता तो चेहरा मोहरा बदलून यांनी पत्र्याची शेड घालून हे केलेला आहे. सूट जेवढे आहेत तेवढेच आतमध्ये केलेले आहेत. एवढा अवाजवी खर्च करून आणि तोसा काटकळत रखडत करण्यामागे यांचा हेतू नेमका काय आहे हा देखील प्रश्न इथल्या जनतेला पडलेला आहे.
या संपूर्ण घटनेबाबत संबंधित विभागाकडे जाब विचारला असता त्यांच्याकडून असे सांगण्यात येत आहे की या विश्रामगृहाला अत्याधुनिक पद्धतीने बांधण्यात येत आहे, तर येथील एका रूमाऐवजी मोठे सूट बांधण्यात येत आहेत, त्यामुळे या विश्रामगृहाच्या कामाला विलंब लागतोय.
त्यांना आता गैरसोय एवढीच झाली की काम आता ज्या पद्धतीने लवकर व्हायला पाहिजे होतं ते काम लवकर झालेलं नाही. कारण त्या कामामध्ये अडचणीचा विषय असा की आम्हाला वाळू वेळ मिळाली नाही. पुन्हा मागच्या मे महिन्यात चिऱ्याचं पण शॉर्टेज होतं, जांभा दगडाचं, तो उपलब्ध झाला नसल्यामुळे आमचं काम जरा खोळंबलं आणि पावसाळ्यातसुद्धा पावसाळा असल्यामुळे आम्हाला ते काम स्लोच होतं. आणि आत्तासुद्धा वाळूची अडचण आहे, पण त्यातून सुद्धा कॉन्ट्रॅक्टर आम्ही मागे लागून पाठपुरावा करून काम पूर्ण करूया.
मुंबई गोवा हायवेवर राजापूर ते पालीपर्यंत 50 किलोमीटरच्या पट्ट्यात हे एकमेव विश्रामगृह आहे. मात्र या विश्रामगृहाचा फायदा सर्वसामान्य जनता व नेत्यांना केव्हा होईल याचे उत्तर अद्याप मिळालेले नाही. त्यामुळे शासनाकडून चाललेले हे काम लवकरात लवकर व्हावे अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. Bureau report, Konkan live, Lanja.